गेल्या 5 ते 7 वर्षांपासून कामोठ्यामध्ये कार्यरत असलेल्या निर्भय फोरम या संस्थेने आमदार प्रशांत ठाकूर यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. नुकताच कामोठ्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये निर्भय फोरम संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी याबाबत घोषणा केली. आमदार प्रशांत ठाकूर यांनी सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्याचे काम केले आहे. नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे काम सुरू आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीसाठी त्यांना फोरमने हा पाठिंबा जाहीर केला. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, उपाध्यक्ष के के म्हात्रे यांच्यासह फोरमचे पदाधिकारी उपस्थित होते.
निर्भय फोरम ही माननीय के के म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चालत असून कामोठ्याचे वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची या ठिकाणी धडपड असते आणि कामोठ्यामधील नागरिकांना चांगल्या सुविधा मिळण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे अनेक वर्षांपासून प्रयत्न आहेत आणि त्यांचं या ठिकाणी आज खूप मोठ्या संख्येने या भारतीय जनता पक्ष कामोठे शहराच्या कार्यालयामध्ये येऊन त्यांनी निर्भय फोरमच्या माध्यमातून माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं मी मनापूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अनेक संघटनांचे, अनेक संस्थांचे पाठिंबे जाहीरपणाने आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांना मिळत आहेत आणि त्याच धर्तीवर आज मिळालेला या ठिकाणी निर्भय फोरमचा पाठिंबा हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि कामोठ्यामध्ये निर्भय फोरमचे सदस्य संख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये असून त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य हे सुशिक्षित, सुसंस्कृत आणि मोठ्या हुद्द्यांवर देखील कार्यरत असणारे आहेत. याच्यामध्ये काही डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, काही वेगवेगळ्या हुद्द्यांवर काम करणारे अधिकारी आहेत. यांचे मार्गदर्शन या भविष्यामध्ये आम्हाला भारतीय जनता पक्षाला म्हणून मिळणार आहे. तर त्यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब यांचं मताधिक्य कामोठ्यामध्ये निश्चितपणाने वाढणार आहे. त्याच्यामुळे मी निर्भय फोरमचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, अध्यक्षांसहित आणि सदस्य यांचं मनोपूर्वक आभार मानतो आणि त्यांनी दिलेल्या पाठिंब्याचं आम्ही या ठिकाणी कौतुक करतो. धन्यवाद.
आज निर्भय फोरम ही कामोठ्यामध्ये गेली 5-7 वर्षे कार्यरत असणारी संस्था आणि त्या संस्थेचे सर्व सेक्टर 21, 22 या ठिकाणी असलेल्या प्रत्येक इमारतीचे सेक्रेटरी, अध्यक्ष किंवा त्यांचे सदस्य हे या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये येऊन माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना त्यांनी पाठिंबा तर दिला आहेच, परंतु जास्तीत जास्त मतदान त्या विभागातून काढून त्यांना मताधिक्य कसा वाढेल यासाठी ते प्रयत्न करणार अशी त्यांनी गवाही दिलेली आहे. आणि मी के के म्हात्रे या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी कामोठ्यामधून प्रशांतदादा ठाकूर यांना मताधिक्य मिळून बहुमताने निवडून येतील अशी खात्री बाळगतो. धन्यवाद.